नाटक फार छान होतं, विषयही खूप चांगला घेतला आणि नवीन कलाकार होते असे वाटतच नव्हते. या नाटकाला खूप खूप शुभेच्छा. आणि हे नवीन पिढीसाठी हे खूप म्हणजे येणारी पिढी आपली जर कुठे चुकत असेल तर त्यांच्यासाठी हा खूप चांगला संदेश आहे. आणि हे कलाकारही फार छान आहेत, मला अजिबात वाटले नाहीत की हे नवीन कलाकार आहेत म्हणून.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉमवर. मी आलेली आहे एक नातं असंही या नाटकाला आणि माझ्यासोबत नाटकाचे लेखक Vismay Kasar आणि रंजना आहे. विस्मय, खरंच अभिनंदन. मी मुद्दाम आज म्हटलं की नाटक मी बघणार आणि मग तुझी मुलाखत घेणार आहे, कारण अफाट अफाट खूप सुंदर लिहिलं आहे, इतकं सुटसुटीत लिहिलं आहे आणि इतकं सुंदर लिहिलं आहे की ते भावतं मनाला. पहिल्या दहा मिनिटात आपण नाटकात ओढले जातो, आपल्या घरचाच घरचं दृश्य वाटतं आपल्याला स्टेजवर. आणि खूप ताकदीचा अभिनय, कारण इतका त्रास दिला हिने दादाला. हे भाऊ बहीण आहेत नाटकामध्ये.
Happy birthday to you. Happy birthday dear Kavya. Happy birthday to you.
चला, आता बर्थडे तर झाला, पुढे काय?
पुढे काय, आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, तेही लाडक्या बहिणीचा वाढदिवस. तर आज माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना पार्टी.
चला चला लवकर जाऊया.
ए, बाहेर कशाला, आपण घरीच काहीतरी करून खाऊया.
अरे
अगं अशी काय करतेस काव्या? अगं आज तुझा बर्थडे आणि कधी नव्हे तो तुझा दादाच आपल्याला पार्टी देतो.
खरं तर ही माझ्या बहिणीची संकल्पना आहे. आम्ही डिस्कस करून मग ते नंतर आलं. काही कारणास्तव मग तिला कंटिन्यू करायला जमलं नाही, पण नंतर पुढे लेखन करून माझ्यासोबत माझे डिरेक्टर होते, त्यांनी म्हणजे माझं पहिलंच लेखन असल्यामुळे ते माझ्यासोबत होते.
हे पहिलं लेखन आहे?
हो.
अभिनंदन, खरंच अभिनंदन. खूप सुंदर हे. संधी चुकवू नका खरंच. जिथे तुम्हाला संधी मिळेल, नजीकच्या नाट्यगृहात असेल, हे नाटक बघा. आणि रंजनाचं कास्टिंग तू कसं केलंस?
रंजनाचं कास्टिंग कास्टिंगची खूप मोठी स्टोरी आहे. कास्टिंग झाली, रिहर्सल चालू झाल्यानंतर दहा दिवसांनी कळलं की ती नाही करत आहे, तिला नाही जमत आहे. मग अचानक तशीच अगदी म्हणजे सेकंड हाफ तर जमतो प्रत म्हणजे सॉरी फर्स्ट हाफ प्रत्येकाला जमेल असं, पण सेकंड हाफ कसं करेल, कोण करेल. आणि नंतर मग असं बरेच कॉन्टॅक्ट्स आल्यानंतर रंजना आली आणि आम्ही ऑडिशनच्या वेळेला ते सेकंड हाफ पहिला करून बघितला, त्यात शी वॉज the best. इथलंच असेल
नक्कीच. म्हणजे मी तेच म्हणणार होती, काव्या मला नाही वाटत रंजनापेक्षा चांगली कोण करू शकेल. ही खूप मी खूप मोठी कॉम्प्लिमेंट देते मी.
असं काही नाही.
आणि मला खरंच त्यात अगदीच करणं, तो दुसरा इंटरवल नंतरचा जो पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो अंगावर येणं प्रेक्षकांच्या, कारण सगळं गोंडस गोंडस गुडू गुडू चाललेलं असतं.
हो.
गोंडस भाऊ एकदम आहे हा, आणि तितकीच खाष्ट बहीण मिळाली बिचारायला. <laughs> सर्वतोपरी छळ करते ती त्याचा, पण नाही, नंतर मग एक खूप छान त्यांचं बॉन्डिंग होतं आणि अशी एक गोड स्टोरी आहे. अजिबात हे चुकवू नका. तू काय काम केलंस, म्हणजे ही व्यक्तिरेखा उभी करण्यासाठी तू स्वतःवर काय काम केलंस, काय सराव केलास? खडूस
बेसिकली मी तशीच आहे.
मला वाटलंच हे आतूनच उपजत असावं लागतंय.
मी असं पण ह्याला त्रासच देत असते, <laughs> त्याच्यामुळे ते सहज झालं.
खूप सुंदर. आणि दिग्दर्शकाबद्दल थोडं सांगा, दिग्दर्शकाची काम करण्याची पद्धत कशी आहे? आणि
छान मजा आली आम्हाला काम करताना एकत्र आणि मजा मजा करतच आम्ही सगळं सेट केलं. त्याच्यामुळे असं काही वेगळं वाटलं किंवा सर आहेत किंवा आम्ही आहोत असं काही फील नाही आलं. ते आमच्यातलेच होऊन मग आम्हाला सगळ्या गोष्टी सांगत होते, त्यामुळे मजा आली काम करायला.
थोडं बोलतो.
लेखन तू केलं तर दिग्दर्शन तू का नाही केलं, हा पण एक प्रश्न आहे. आणि केलं तर मग ती पद्धत कशी होती, तू किती इंटरफिअर करत होतास लेखक म्हणून त्याच्यामध्ये?
नाही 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 मी लेखक म्हणून प पहिल्यांदा म्हणजे ते बरंच असं बहिणीकडून बरंच काही आलं होतं, नंतर मला बरंच सुचलं होतं, नंतर ते जाऊन मग सरांकडे पोहोचलं. मग सर की बघा हे एवढं झालंय, आता कसं कसं करायचं, मग तेव्हा त्यांनी भरपूर मदत केली मला. डिरेक्शन डिरेक्टरची खूप मदत झाली. जवळजवळ सुरुवातीला तर प्रोफेशन होतं, नंतर ते माझे मित्र झालेत चांगले. काम म्हणजे माझ्यावर बरंच काम केलं त्यांनी.
<laughs> मी त्रास सहन केलाय.
<laughs>
आणि प्रेक्षकांची अशी प्रतिक्रिया आतापर्यंत एखादी आली जी भावून गेली मनाला, जी लक्षात आहे?
खूप म्हणजे एक मुलगी होती मेकअप रूममध्ये, म्हणजे ती भेटायला आली होती, पण ती बोलणार कशी बोलणार कशी, सगळ्यांना भेटून मग ती एका कोपऱ्यात बसली होती आणि नंतर मग ती आली माझ्याकडे आणि माझा हात पकडून रडली.
आई गं.
मला बोलली की अरे मला दादाच आठवला.
नाही, खरंच खूप जबाबदार असा भाऊ दाखवलाय आणि खूप खांद्यावर त्याच्या खूप ओझं आहे, बहिणीचं ओझं आहे, सगळ्या जबाबदाऱ्यांचं ओझं आहे, तरी तो ते छान अगदी गोड हसऱ्या चेहऱ्याने पार पाडतोय. <laughs> कुठेच काही हे नाही आहे चेहऱ्यावर. ते पण उपजत असावं लागतं, जसा खडूस पण असावं लागतं तसा. पण खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा, अनेक शुभेच्छा. घाटकोपरला आता पुढचा प्रयोग आहे आणि अजूनही प्रयोग लागणार आहेत, तर भेटू आपण पुढच्या प्रयोगांनाही
आणि मी अजून एक गोष्ट सांगेन की जसं मगाशी सुमितसुद्धा म्हणाला की आमचे कोणाचे चेहरे वेल नोन नाही आहेत आणि तरीसुद्धा ही रिस्क घेऊन काम करणं, त्यासाठी आमच्या निर्मात्यांना म्हणजे सत्यजित भालेराव सर आणि अभिजित भालेराव सर यांचे खूप खूप आभार.
नक्की.
त्यांनी म्हणजे हा सेट तुम्ही बघितलाच असेल, एकदम सुशील पांचाळ यांनी तो सेट बनवला आहे, खतरनाक बनवला आहे.
हो, खरंय.
खूप सुंदर सेट, नेपथ्य छान आहे, प्रकाश योजनाही छान आहे.
आणि हो
म्हणजे नाटकाची जी वाईब आहे की आई वडील नाही आहेत घरात, पण त्यांचं असं म्हणजे जाणवतं अस्तित्व की आई बाबा होते, आत्ता नाही आहेत आणि बहीण भाऊ राहत आहेत आणि ते घर ते सांभाळायचा, म्हणजे जे आहे दिलं आई बाबांनी ते सांभाळायचा ते प्रयत्न करतायत, हे घरात एक ती वाईब जाणवते.
हो
त्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन, संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. विस्मय, thank you मला बोलवलं त्याबद्दल. Thank you so much.
तुमचे पण खूप खूप आभार.
Thank you.
Detailing, screen play, story telling सर्व अप्रतिम, सगळं बेस्ट होतं. सेट वगैरे पण, ॲक्ट्रेस डिटेलिंग, डिलेवरी.
सुंदर नाटक, सुंदर संकल्पना आणि विशेष म्हणजे सेट अत अतिसुंदर.